मी आदरणीय आमचे मित्र शिंदे साहेबांना न बोलायला येता हिंदीला बोलायला आलेलो.
नाही, ते ठीक आहे. काय म्हणतो बोला ना.
काय नाही, पत्र मार्गदर्शन तुम्ही जे मागवलं होतं त्याच्या प्रती आलेल्या आहेत.
बरं.
त्यांनी स्पष्ट त्याच्यात नमूद केलेलं आहे एसी काढून घेण्यात यावे.
हं. कोण काढून घ्यायची? आम्ही का कोण?
तुम्ही तुम्ही स्वतः आणि त्यांचं पत्र यायला वेळ लागेल म्हणून मी त्यांना सकाळी सांगितलं की मेलवर ते कालचे दोन पत्र आहेत
ठीक आहे, ठीक आहे.
ते तुम्ही मार्गदर्शन मागवलं.
ठीक आहे, आमच्याकडे तर अजून आलं नाही, आमच्याकडे तर आलं नाही, तुमच्याकडे आलं डायरेक्ट.
ऐका ना,
तुमचं पत्र आहे.
हा जमील भाई
हे अठ्ठावीसचं.
हम्म.
ठीक. ही हलजी ओळख सदर शासन निर्णय.
ऐका ना, ऐका एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हम्म.
हे तुम्ही आम्हाला पत्र दिले की आम्ही मार्गदर्शन मागवलं वरिष्ठ कार्यालयाला, बरोबर आहे.
हो हो. हम्म.
त्या अनुषंगानं मी काल तिथं गेलो.
हम्म.
डाळे पीडब्ल्यूडी आहे ना, सार्वजनिक बांधकाम विभाग, लवकर आहे, लय आरामशीर बोल नको, बरोबर आहे.
हम्म.
हे काल मी त्यांच्याकडून हे पत्र घेतलं, ते तुम्हाला त्यांनी मेलवर आता पाठवले, तुम्ही तुमचा मेल ऑफिसचा तपासून घ्या,
हम्म. हम्म.
वाचून घ्या, पुढे बोला तुम्ही,
हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
त्याच्यानंतर मी काल त्यांना परत तिथे एक पत्र दिलं, या सगळ्या पत्रव्यवहाराचा पत्रव्यवहार करून त्या अनुषंगाने त्यांनी मला परत हे पत्र दिलं, हे सुद्धा मेलवर आलेलं आहे त्यांच्या.
हम्म. ठीक. मग आता काय करायचं?
आता आमचं असं म्हणणं आहे की तुमचे कोण जे माणसं आहेत त्यांना तात्काळ बोलून घेणे आणि एसी काढायला सुरुवात करणे.
तुम्ही असं इकडून या ना, समोरून या, समोरून.
दोन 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 नाही ना, तुम्ही
हो, एक एक.
हा
सांगितल्यामुळं मी करू शकत नाही किंवा तुम्ही सांगितलं.
ऐका ना सर, ऐका ना सर, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हे जे पत्र जर तुम्हाला ना आम्हाला अजून मिळालं नाही,
ऐका, मी मी काय बोलायला ते ऐका. हा, नाही, पत्र तर मिळालंच नाही. आणि हा हा बघा,
ऐका तसे हे तुमच्या मेलला तपासा, हे पत्र आलेले.
हा आला असेल, ठीक आहे. अजून पत्र इन्व्हर्ट व्हावं लागेल, त्या कार्यकारी अभियंत्याचे त्याच्यावर काहीतरी एंडोर्समेंट व्हावं लागेल, काढा किंवा काय करायचं. आणि कार्यालय प्रमुख ते आहेत, ते आल्यानंतरच कारवाई होईल.
मग आता नाही, कार्यालय प्रमुख येणार कधी, किंवा त्यांचं आमचं बोलणं करून द्या.
ती येतील आता, ते त्यांच्याकडे त्यांचा ऍडिशनल चार्ज आहे त्यांच्याकडं, ते तुम्हाला माहितीच आहे की तुम्हाला नंबर आहे, फोन आहे त्यांच्याकडं.
साहेब, मी तुम्हाला काय सांगतो की मी आतापर्यंत जे काय केलं का ते सगळं कागदोपत्री केलेलं. आता सगळे आदेश आलेले आहेत आणि तुम्ही जर परत आता टाळाटाळी करत असाल तर मग आता आम्हाला आंदोलनाशिवाय पर्यायच नाही.
मान्य आहे मला, मान्य, हो मान्य आहे. नाही, टाळाटाळीचा विषयच नाही, टाळाटाळीचा विषयच नाही ह्याच्यात.
गुलाबाचं फुल देऊन सांगू का तुम्हाला?
नाही नाही, गुलाबाचं फुल दिलं तर काय, मी सुद्धा हार देतो तुम्हाला, त्याचा विषय नाही.
ते घेऊन या रे गुलाबाचं फुल एक. हो हा
मी काय सांगायलो की बाबा ते कार्यालय प्रमुख ते आहेत, त्यांना आदेश केलेले आहेत शासनानं, शासनानं म्हणजे वरिष्ठांना, ते ते करतील, ते निर्णय ते घेतील.
हो, तर ते कधी येतील?
ते येतील आज दुपारी येतील. दोन ठिकाणचा चार्ज त्यांच्याकडे, दोन ठिकाणचा चार्ज आहे.
त्यांना एकदा फोन करा ना. हो ठीक आहे ना, त्यांना फोन करा. आम्हाला एक वेळ द्या, काळ द्या, आम्ही त्याच वेळेस येतो. तुम्ही आम्हाला सांगा.
चालते चालते, ठीक आहे.
नाही, तुम्ही एकदा बोला त्यांना, मी उठणार नाही त्याच्याशिवाय.
नाही नाही, उठण्याचा विषय
मी तर उठलं तुमच्या वाटलं तुमच्या कॅबिन मधून उठतो, मी बाहेर बसतो.
अरे तसा विषय नाही त्यांचा.
नाही, विषय तो नाहीच आहे. विषय आता झालेला आहे, हे तुम्हीच वाढवलेला आहे.
ते आम्ही काही वाढवलं नाही, तुम्ही हा
आणि आणि जे काही केलेलं आहे ते मी रीतसर पत्र घेऊन आलेलो, पत्राला पत्र आहे आपलं आणि त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे.
आहे मान्य आहे हम्म.
परंतु प्रस्तुत कार्यालयाची पत्राची आपण अद्यापही दखल घेतली नसून आपण जाणीवपूर्वक काल वयो काल कालापयोग करीत असल्याची निम्न स्वाक्षरिता खात्री झाली असून आपणा विरुद्ध कायदेशीर कारवाई का करण्यात येऊ नये असं त्यांनी विचारले.
हम्म. हो, आमच्या कार्यकारी अभियंत्यांना करतील ना मग ते कारवाई.
हो
तसा प्रस्तुत शासन निर्णय असताना सुद्धा वरिष्ठांचं
नाही, पण एसीत काढावं लागेल ना तुम्हाला.
शासन निर्णय,
वरिष्ठांचं मार्गदर्शन मागवायची गरज काय असं सुद्धा पत्रात येते.
शासन निर्णय आहे, शासन निर्णय भरपूर आहे.
हा हा
शासन
ते मान्य नाही का तुम्हाला?
हा नाही
शासन निर्णय शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा अधिकार तुम्हाला नाही, मला नाही. ते जेव्हा केव्हा आमच्याकडे येईल कागद किंवा हे तुम्ही कसं काय आहे का
नाही ना, शासन निर्णयाची अंमलबजावणी सगळ्याला करावं लागते, ज्या ज्या संदर्भातला असेल ते.
नाही, तुम्ही तुम्हाला अधिकार नाही हे कार्ड आणून घेऊन इथं सांगायचा नाही.
हा आहेच, तसं नाही, आम्ही जनता आहे आणि हा नियम आहे. मी काय माझ्या मनाचे किंवा मनसेचे नियम नाही ते, हे मनसेचे नियम नाही.
नाही नाही, मला मला तसं मनसेचे नियम आहेत, आता पण शासनाचे नियम आहेत ते.
तुम्ही वाद वाद हो तर शासनाचे नियम आहेत, मी तुम्हाला तेच सांगतोय. तुम्हाला जर माहित नसेल तर शासनाचे नियम अवगत करून दिले, मार्गदर्शनची कॉपी आली, सगळं आलं.
हम्म मान्य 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 आहे तुम्ही.
आता तुम्हाला एसी काढायला हरकतच नाही कुठली.
नाही, हरकतचा विषय नाही, का लावले ते महत्वाचं आहे ना. मी मला ज्यांनी लावले त्यांना विचारावं लागणार आहे का?
साहेब, मी माझं काय म्हणणं माझं काय म्हणणं आहे की तुम्हाला जे काय म्हणायचं ना ते आम्हाला लेखी द्या, आम्ही जातो.
मी काही लेखी देऊ शकत नाही, कार्यालय प्रमुख आल्यानंतर देतील.
मग तुम्ही कार्यालय कार्यालय प्रमुखाला बोला, आम्ही बाहेर मांडी घालून बसतो तोपर्यंत.
हा बोलू, बस बस बस.